नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे इथे आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, लातूर या सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला तुरीला मिळत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे शहर जे आहे हिंगोली असेल, मलकापूर असेल, खानेगाव नाका असेल, चांदूर मार्ग असेल, तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, हे सर्व शहरांमध्ये सोयाबीन चांगल्या प्रमाणात होत असते. बघूया बाजारभाव सविस्तरपणे. कारंजा 2150 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वसाधारण दर जो आहे 7200 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे लातूर 4380, चांगली आवक या ठिकाणी आली आहे. 6600 ते 7300 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जी तूर आलेली होती हिची जी क्वालिटी होती लाल प्रतीची तूर आपल्याला लातूर शहरामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर पुढील मार्केट जालना 287 क्विंटल एवढी आवक आली आहे. 6500 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 7200 रुपये जालना येथील लाल तुरीला आज मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे अकोला. लाल तूर या ठिकाणी आलेली होती 492 क्विंटल, 6500 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो होता अकोला येथील लाल तुरीला 7000 रुपये. तसेच अमरावती उच्चांकी आवक आलेली आहे 5361 क्विंटल, 7000 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे 7200 रुपये. अमरावती या ठिकाणी लाल जातीची तूर आलेली होती. यवतमाळ 395 क्विंटल आवक आलेली आहे. 6825 ते 7200 रुपये सरासरी दर या ठिकाणी यवतमाळ येथील लाल तुरीला 7000 रुपये आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये यवतमाळचा समावेश होतो. नागपूर 5121, 7100 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर येथील लाल तुरीला मिळाला आहे. सरासरी दर जो आहे 7400 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केट कळंब 7000, काटोल 7000, लाजलगाव 700, बीड 700, शेवगाव 7000, शेवगाव बोदेगाव 7000, अंबड 7100, देऊळगाव राजा 6800, कर्जत 7300, तुळजापूर 7000, कळंब 7000, सिंधी 7200, भद्रावती 6400, राजुरा 700, तुळजापूर 7000, मेहकर 7100, गंगाखेड 7200, मूर्तिजापूर 7300, जिंतूर 700, वरुड 7100, अशा पद्धतीने चंद्रपूर 7000, पैठण 6700, कारंजा 7500, मानोरा 700, मुरुम 7300, लातूर 7300, अकोला 7500, अमरावती 7400, धुळे 6500, नागपूर 7500. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीचे बाजारभाव वाढणार आहे, कारण तुरीला निर्यात करण्यास सुरुवात झाली आहे. काळी तूर 10,000च्या पुढे जाणार आहे आणि जी काही लाल तूर आहे, पांढरी तूर आहे 9,000 10,000चा आकडा पार करणार आहे. आपणास तुरीच्या बाजारभावाविषयी लेटेस्ट अपडेट बघायचे असतील Kisan Mitra channel like, subscribe, share करा आणि अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका.
तसेच हरभरा, मका, तूर, सोयाबीन, कापूस यांचे लेटेस्ट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.